Hello friends, welcome to Ashu's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत पालकची सुक्की भाजी कशी करायची आहे. बरेच जण पालक खायला टाळाटाळ करतात, पण अशी पालकची भाजी जर तुम्ही करून पाहिली तर सगळ्यांना नक्की आवडेल. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. साठी लागणारं साहित्य पाहूया. पालक एक पेंडी आहे, ते नीट करून धुवून मग चिरलेले आहे. एक कांदा, 2 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, लाल तिखट, लसूण, एक छोटा चमच जिरा, एक छोटा चमच मोहरी, हळद, मूग डाळ भिजवून घेतली आहे 1 तास आणि शेंगदाणे. तेल तेल चांगलं तापलं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी, जिरं, हिरवी मिरची, लसूण, कांदा. कांदा मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये घालूया डाळ. हे मिनिटभरासाठी सगळं मिश्रण परतून घेतलं आहे. आता यात घालणार आहोत पालक.
यात घालूया चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट मी मोठं मोठं ठेवलेला आहे. यामध्ये मोठं मोठं असं दाताखाली लागणारं शेंगदाण्याचं कूट खूप छान लागतं. आता व्यवस्थित हलवून त्याला एक 5 मिनटं असंच भाजी शिजवून देऊया. आता ही आपली पालकची सुकी भाजी तयार आहे. गॅस बंद करून घेऊया. तुम्हाला ही भाजी कशी वाटली कमेंट करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.
पालकची सुकी भाजी तयार आहे आणि तुम्ही ही भाजी करून बघा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशा चटकदार रेसिपीसोबत.